तू सांगतो मी आज घाबरायचं नाही, गुंडू बुवा इथे घाबरायचं नाही म्हणजे काय? तुका म्हणतो शानू लागून गेला काय? यो तुका म्हणतो तुझे डोळे फुटले, तुझे एवढे सोन्यासारखे डोळे एवढे तू चारी साईडून बघता आणि तुका लाज असतात ना तर त्याका बोल सोडून कळला. आणि विचार तू सांगतो प्रस्तावना झाल्यानंतर आठवला ना त्यावेळीचा काय, त्यावेळीचा हे त्यावेळी तुझी वाट लावलेली माहिती आहे ना. आणि त्याच्यानंतर तुझ्या देशातले होते काय करत मागे नंतर यांनी विषय केले नाही, नंतर मला कॉल वगैरे येले कळला. त्याच्यामुळे तुका चार गोष्टी जर बोलले ना तर तुझ्या लगेच अंगात घुमतात. त्याच्यामुळे बोलताना जरा विचार, पहिला भजन कर. तो राग ना, त्या रागाचं नाव घेऊच्या आधी तुझा तुझा राग संपतो, लक्षात घे. हरियाण बुवा, परशुराम मानकर बुवा कशी गातात बघ, 15 वर्षानंतर का कोरसला असत कर जरा. आणि त्याच्या सफेद तुळशी पेटी या तो बघ वाघा काय रे, त्याचा नाव वरायला करा. जर तो भराडभर बोललो तरी भारी बोलता तो. चिकनो अभंग कसो, फक्त जरा तोंडाला वाढला पण भारी असत तो खरा. रूपाचा अभंग आहे काय, तो पांडुरंगा विटेवरती उभा आहे का, तर तो पुंडलिकाची वाट बघताना पुंडलिक काय करतोय तर आपल्या आई वडिलांची सेवा करतोय. या ठिकाणी खरोखर निखिल राणे बुवा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे सुद्धा मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतोय. आई वडिलांची सेवा करतोय तर आपण बुवा एवढंच लक्षात ठेवायचं, जोपर्यंत आपले आई वडील बुवा जिवंत आहेत तोपर्यंत आपल्याला बुवा आई वडिलांची सेवा करायची आहे. आपले ग्रामदैवत, आपले कुलदैवत यांच्या चरणाशी तुम्ही लीन व्हा, तुम्हाला काही कमी पडणार नाही. मी जरी यांच्यापेक्षा लहान असलोय, दोघांची पण लग्न झालेली आहे तशी, मी अजून सिंगल असतोय आणि चॉकलेट बॉय हे लहान असतंय रे, जरा समजा घे ना थोडं. प्रत्येक वेळेस बोललंय काय मग बोलता, मग बारको भाव बोलता, मग तुम्ही कशा कळ करता? त्याच्यात हिंमत नाही उगा बोलूची, हिंमत नाही वगैरे. फक्त एवढंच होते चॉकलेट बाय हे केला ते केला काय केला जेवढा केला आम्ही लक्षात घे, घे लिहून घे, काही लागलं तर माझ्याकडनं घे. काय सांगता, करेल तर करेल, काय केले तर हयत करेल आणि मरेल तर हयत मरतल असं तू सांगलं. तुका जोगेश्वरीत नेऊन मारतलं, लक्षात घे, एवढी हिंमत आहे माझ्यात. कळला? मित्र असंच म्हणून सांगतोय, बाकी काय नाही. ह्याचो काय विषय नाही, तो एका फक्त बोला आलेला, चार पैशाचा भजन नाही याचा, काय बोलण्यासारखेच नाही. कारण वंशावर म्हटल्यानंतर आज ठरवलेलं की न बोलता बारी करायची. रूपाच्या अभंगाला सुरुवात करतोय, गजरात मला बोलून काय बोलत असतात, ठीक आहे.
हे प्रत्येक वेळी बोलतात की स्वप्न जास्त बोलता प्रत्येक वेळी, पण आज बघायचा काय कोण कसा पण गायलो ना तरी कमेंट मध्ये तरी वा काय गायलो त्या दगडूशेठच्या बारीत, आणि खाली माझ्या इथे कमेंट म्हणजे आता समोर तू काय बोललो तर दिसणार नाही, पण गायन वगैरे हा काय बोललो म्हणजे काय ताणते नसतो. ठीक आहे, रुपावळी येतोय योगेश कुडतरकर, आमच्या ग्रुपमध्ये योगेश कुडतरकर मिसाळ, पण साईडचे सपोर्ट काढून घेतलं ना लटकन मारतलं, लक्षात ठेवे, साईडचे सपोर्ट काढून घेतलं ना तर लटकन मारतलं, त्याच्यामुळे एवढं अहंकार तुका अहंकार झाला तुका. परशुराम पांचाळ म्हणशील तुला भजन कर तेवढा तर मग बरोबर झालं ना रे, तर मग बरोबर हे का भजनाचा काही येत नाही बरोबर ना, तुझी पोच पावती आहे, तो काय नाही देतो. ठीक आहे, रुपावळीला सुरुवात करतोय, धन्यवाद. काय 4-5 गाणी की हे असले डबलबारी करणारे बुवा, मग नंतर मीटिंग लावची लागतं की डबलबारी जास्त बोलतात काय, आणि मग तुमका मीटिंग का जाऊन ते विषय सोडवचे लागतात या असल्या दळबदरी बुवामुळे. रुपावळीला सुरुवात करतात. रूपा लागलो ना आवाज जमत ना थोडंफार अमित, तुका नाही विचारणार असं करता माका सांगता गुळगुळीत स्वतः घोबडासारखं दिसतो. अरे त्या पांडुरंगान जसं बुवा बनवलेला ना, कशा दुसऱ्याची कळ काढतं तू, तू स्वतःचा आत्मपरीक्षा कर, तुझ्याकडे काय हा काय शाल ठेवल्या ना, अरे त्या भगव्या शालेचा तरी अपमान करू नको, शाल मोठ्याच ना कोण घालतं. रूपा पाहता लोचनी, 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 रूपा पाहता लोचनी.
अरे पंचरत्नांनी जेव्हा भजना केलेली ना बुवा, त्यांच्या भजनात पांडुरंग नाचला होतो. हे असले दुसऱ्यांची कळी काढून, अरे भजनाच्या माध्यमातून बोल ना जरा. बहुत बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, जोडी जोडी जोडी. आ आ जय जय ग म प ग म प ग म प ग म प नि म प नि म प नि म प नि सा प सा प सा जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम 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 हरी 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 जय जय राम जय जय राम. हे लंबोदर गजानन सुंदर, सुंदर, अति सुंदर.